तयारी बघताय, रवा लाडू, चकली, मुगाच्या पिठाची म्हणजे मुगाची डाळ घालून खस्तापुरी केलेली आणि आषाढ पण आता चालू झालं आहे, तर तळणीचे पण पदार्थ व्हायला पाहिजे म्हणून तर, आणि हे रव्याचे लाडू आरवला आवडतात म्हणून तर धनश्री येणार आहे त्याच्यासाठी. तर पुढे व्हिडिओ नक्की बघा, जर तुम्हाला आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. छान असे रव्याचे लाडू झालेले आहेत. नंतर मुगाची पुरी बनवलेली, चकली बनवलेली, दहीवडा पण बनवला, म्हणजे जे जे आवडतं तिला ते ते सर्व बनवलं. आणि चकल्या पण मस्त झालेल्या, भाजणीच्या चकल्या होत्या, एकदम खुसखुशीत अशी आव झालेल्या, स भाऊजींना आवडतात म्हणून चकल्या केलेल्या. आणि इथे दहीवडे केलेले, तर दहीवडे पण तिला भरपूर आवडतात धनश्रीला, म्हणून तर छान असे दहीवडे केले. घरी पण मला खायला होतील आम्हाला आणि तिच्यासाठी पण दिले.
नमस्कार, Mayuri Recipe Vlog स्वागत करत आहे. कशा सर्व मजेत ना? धनश्री येते, तर सर्व तयारी झाली आहे, दोन दिवस झाला तयारी करते. तिला जे जे आवडतं दर टायमाला मी जे घेऊन जाते तर ते बनवलं आहे आणि दहीवडे बनवलेत, भरपूर काय काय बनवले, ते थोडंसं मी पुढे अटॅच करेन. आणि आता ती निघाली आहे, तर येईल थोड्या वेळात, जेवायची थांबले, तिला पण भूक लागली असेल. आणि मस्त काजू पनीरची भाजी केले, डाळ भात आणि चपाती केले, मिरच्या केलेत, पापड तळायचे आणि मक्याची भजी करते. आणि गोडमध्ये दहीवडे वगैरे आहेत, गुलाबजामुन आहे. तर तिला आता काय आवडते ते ते बघूया. आणि आता ती येईल एवढ्या दिवसातून, म्हणजे मी भरपूर वेळा तिच्याकडे गेली आणि तिला सांगितलं का तू ये तू ये म्हणून, तर आणि फायनली ती आता येते. तर येईल थोड्या वेळात, एक पंधरा मी वीस मिनिटामध्ये. तर आता मी तयारी सर्व माझी झालेली आहे, आता फक्त ती येण्याची वाट बघतोय आणि ती आली का मग जेवणार आणि मग गप्पा गोष्टी करणार. ती आली का तुम्हाला दाखवते. चला, आली आणि आता आम्ही जेवतोय.
साग सागर संगीत जेवण झालेलं आहे.
केलं म्हणा.
नाही, नॉनव्हेज तरी मी खात नाही.
हा, म्हणून तर नॉनव्हेज केलं नाही मी.
हिने विचारलं होतं आणि हिला म्हटलेलं फक्त डाळ भात कर, तर तिनं पनीरची भाजी, त्याच्यानंतर भजी, वरण प्रकार केलेत सगळे, त्यामुळे नॉनव्हेज सोडलेलं सार्थक झालं असं वाटायला लागलंय.
हा, भरपूर काय काय केलं दाखव, प्रकार केले ते. चला, हा हा इथे मक्याची भजी, पनीर आणि भात नंतर वाढणार आहे.
दोघी पण जेवून घेतो, आता वेळ झालाय.
इथे लोणचं आणि इकडे माझं ताट काढलेलं आहे.
मला अभ्यास अभ्यास करायला लागला.
अभ्यास नाही.
आणि इथे व्हिडिओ घेत होती मी, तर पहिली घेतली तर व्यवस्थित आली नव्हती. मग धनश्रीने मला सांगितलं कशी व्हिडिओ घ्यायची आणि काय करायचं, तर त्यामध्ये आम्ही हसत होतो, बोलत होतो ते. आणि नंतर फोटो वगैरे के घेतले आणि अगोदरच हळदी कुंकू लावून घेतलेलं, त्याच्यामुळे हसत होतो की हळदी कुंकू वगैरे लावलं नाही काही नाही आणि ओटी डायरेक्ट घेते म्हणून.
अशी मी शंभर टक्के सांगते अगं पण तिथून मी दिसत नाही बघ. त्याच्यात पण तू दिसत नाहीयेस, फोन मध्ये आता काही दिसत नाहीस म्हणून सांगायला लागले काय.
तर ते सर्व असं हे बोलणं चाललेलं, तर मी इथं आवाज रेकॉर्ड करत आहे आणि छान असं हे झालेलं आहे. आणि नंतर मग ध धनश्री निघालेली आहे जाण्यासाठी.
आता तुला
इथे लास्टला निघता निघता बिर्याणी भरून घेतली डब्यामध्ये.
आणि कधी पण जिथून लाईट येते की नाही तिकडे हा ठेवायचा असं, हा, आणि त्याच्यामुळे प्रॉपर येतोय शूट आपला.
धनश्री आलेली, आता चालली, जेवली आणि आता चालली बघा. भरपूर टाइम झाला, म्हणजे उशीर झाले आणि आरवला जायचे ट्युशनला, पण आता बाबांनाच बहुतेक सोडायला लागणार कारण उशीर होईल.
हा, सोडायला लागणार वेळ झाला.
इथून दीड तास तरी लागेल तिला हे करायला. खाली गाडी थांबले आणि आता चालले. आता सर्व बॅगा भरून दिल्या तिला, टेन्शन आलंय तिला, म्हणून तिला बोलली का ट्रेनने जाऊ नकोस, येऊ नकोस.
दरवेळेला आहेस तिचं. मी तिला आधी सांगते, तू ताप करून घेऊ नकोस, काय करून.
आता या आवडते सगळं, सगळं केलं दिलंय, आता टेन्शन नाही आता हे करायला.
ती तिला सवय आहे, म्हणजे इथं पण ते सांगायला लागले सगळ्यांना, मेन सगळ्याच लोकांना सवय की मला आवडत, कोणाला चकली कोणाला हे, तिला जास्त आवडतं लोकांना खाऊ घालायला.
सर्वांना सर्वांना द्यायचं,
काही जणांना ती सवय असते की लोकांना खाऊ घातल्यानंतर त्यांना आनंद होतोय जास्त आवडीचं.
सर्वांना द्यायचं, पहिलं सगळ्यांना द्यायचं, बाजूवाल्यांना, नंतर मग जेवायचं. देवाला पण नंतर दाखवायचं, देव काही बोलत नाही की मला पहिलं दे म्हणून. <laughs> कारण व्हिडिओ वगैरे काढेपर्यंत उशीर होतो ना, मग बाजूला आमचे लवकर जेवतात, मग बाजूल्यांना पहिले द्यायचं, नंतर मग देवाला, नंतर मग आम्ही जेवायचं. <laughs> चला एक फोटो काढू असा तुझा.
हा, चालेल. ते हे आहे ना दुसऱ्या ह्याने घे ना फोटो सर.
हां, बस धनश्री गेली, धनश्रीला सोडलं खाली, म्हणजे गाडीमध्ये बसवलं आणि मस्त म्हणजे दोन तीन तास गेले कसे ते समजलं नाही आणि छान वाटलं. आलेली ती, मस्त जेवलो वगैरे, गप्पा गोष्टी केल्या आणि मस्त एकदम टाईम स्पेंड केला. चला आता आपण भेटूया. तुम्हाला जर ही छोटीशी व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.
छान असं धनश्रीने मस्त असे चॉकलेट्स आणि हे सगळे खाऊ आणलेलं आहे आणि कॅडबरी एक संपलेली आहे. आणि ते धनश्रीने माझ्यासाठी साडी आणली, छान साडी एकदम सॉफ्ट अशी.
सॉफ्ट एकदम आहे, आतमध्ये कपडा आहे
आता हिचा ब्लाऊज शिवायला लागणार आहे. आणि एक मिनिसोमधून बॅग आणलेली छोटी आणि अजून भरपूर काय काय आणलेलं.
तशी.
तर इथे मुलांसाठी खाऊ पिऊ आणलेलं आणि माझ्यासाठी डिंकाचे लाडू आणलेले आणि काही ड्रायफ्रूट्स आणि हे आणलेले. इथे माझी मैत्रीण इथे राहते आमच्या इथे, तर ती तिच्यासाठी भेटायला आलेली धनश्रीला आणि काही फोटो क्लिक केलेले आहेत. तर बघा जर तुम्हाला आवडले तर मस्त असा टाईम स्पेंड केला. आणि नंतर मग हे आमचं जेवणाचं ताट आणि शेजवान चटणी तिला द्यायची राहिली आणि तिलकुटातल्या ज्या मिरच्या का का केलेल्या मी तर त्या पण द्यायच्या राहिल्या, तर ह्या करायच्या होत्या तिलकुटातल्या मिरच्या. हे गूळ वगैरे तिला भरपूर काय काय म्हणजे ती तर अक्षरशः <laughs> ओझं एवढं घेऊन जाऊ कसं असं तिला झालेलं की मी बोलली आता कोणाला तरी बोलव आणि मग घेऊन जा म्हणून. तर ह्या आरवसाठी दिलेलं, तिला गुलाबजामुन आवडतं म्हणून गुलाबजामुन, भाऊजींना चकली, थालीपीठाची भाजणी दिलेली, लसूण चटणी, का तिळकूट दिलेलं म्हणजे मिरचीतलं तिलकूट गवार गवाराच्या भाजीमध्ये घालतात ते वगैरे, गरम मसाला केलेला ते. हे लोणचं दोन दिलेले आहेत मी याच्यामध्ये तिला, तिला लोणचं भरपूर आवडतं मी केलेलं, तर हे लोणचं दिलेलं आहे.
आणि आमरस बनवून ठेवलेला. तर मी आमरस वर्षभर स्टोअर करून ठेवते, तर तिच्यासाठी ठेवलेला. ती गावी होती मी जेव्हा आमरस म्हणजे आंब्याचा सीझन होता तेव्हा, म्हणून मला द्यायला नाही जमलं. आणि लिंबू आणलेले गावावरनं ते पण दिले आणि हे आरवसाठी खाऊ घेतलेलं. बस एवढंच. बाकी छोटीशी व्हिडिओ मी बनवली, जास्त काही टाईम भेटला नाही कारण एवढी तयारी करेपर्यंत भरपूर टाईम गेला. फक्त एवढं शेजवान चटणी आणि मला ते द्यायचं घाई गडबडीमध्ये राहिलं.